आज आपण इयत्ता दुसरीच्या खेळू करू शिकू या पुस्तकातील पान नंबर पंचावन्नवरील काथ्याचे विणकाम हा भाग बघणार आहोत. दोन पॉईंट चार. नारळाचे झाड उंच असते. झाडाला एकही फांदी नसते. बघा, इथे आपण नारळाचे झाड बघत आहोत. किती उंच आहे नाही का? याला एकही फांदी नसते. वरील टोकाकडे लांबलचक पानांचा झुपका असतो. त्या पानांना झावळ्या म्हणतात. झावळीच्या खाचेत नारळ लटकलेले असतात. नारळाच्या झाडाला माड असेही म्हणतात. इथे आपण पाहत आहोत कसे नारळ लटकले आहेत. किती ते नारळ आहेत. यालाच माड असे देखील म्हणतात. माडाचे खोड गोलाकार, पांढरट, तपकिरी रंगाचे असते. एका झाडापासून वर्षाला साठ ते ऐंशी नारळ मिळतात. आणि हे नारळ तयार हो होण्यासाठी बारा ते तेरा महिने लागतात. नारळ तयार होण्यापूर्वी ते छोट्या स्वरूपात असतात, तेव्हा त्याला आपण शहाळी असे म्हणतो. अशा प्रकारे नारळाच्या झाडाचं तुम्ही निरीक्षण करायचं आहे. हे नारळ मोजा बघू किती आहेत. छान.